आपण आहोत Santosh Juvekar यांच्या घरी आणि अर्थात निमित्त आहे बाप्पा विराजमान इथेही झालेले आहेत. आणि कसं आहे सगळ्यात आधी?
मी मस्त आहे.
आणि मटा मनोरंजनमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
Yes, आणि मूर्ती पाहिलेली आहे, डेकोरेशन पाहिलेलं आहे, अर्थात खूप वेगळं आणि युनिक आणि छान आहे.
हो.
सगळ्यात आधी त्या डेकोरेशन.
डेकोरेशन हे माझ्या पुतणीने, मधुराने आणि तिच्या मैत्रिणींनी केलंय. बस, म्हणजे तिन्ही सगळं. आणि मुळात म्हणजे ते फार ते इको फ्रेंडली केलंय सगळं. पेपरच्या लगद्यापासून ते मोर बनवले आहेत, मग ते क्राफ्ट पेपर आहेत, मग ते कार्ड शीटवर तिने ते मोराचं आणि ते पेपर फ्लॉवर्स वगैरे वापरून डेकोरेशन केलंय.
येस. सो हा जो सण आहे तुझ्यासाठी किती खास आहे आणि काय छान छान आठवणी म्हणजे लहानपणापासून तर ते आतापर्यंत सगळ्या.
खूप आहेत सगळ्यांसाठीच खरं तर अख्ख्या देशासाठी, जगासाठी खास सण आहे हा. कारण बाप्पा आपल्या घरी येतात आणि खास ते 2 दिवस, 1.5 दिवस म्हणा, 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस प्रत्येकजण बाप्पाची सेवा करत असतो. सगळी फॅमिली एकत्र असते, त्यामुळे घरात एकदम पवित्रमय वातावरण असतं नक्कीच. आणि खूप आपण असं म्हणतो की वर्षभरात जी काही निगेटिव्ह एनर्जी वगैरे कुठल्या गोष्टी असतील तर सगळं आपलं घर डिटॉक्स होतं, कम्प्लीट पूर्णपणे पवित्र होतं, सकारात्मक ऊर्जा येते आपल्याकडे आणि बाप्पा ते सगळं आपल्याला देऊन जातो. आणि लहानपणापासूनच्या खूप आठवणी आहेत. तेव्हा सार्वजनिक उत्सव ठाण्याला जोशीवाडीत होता, तेव्हा आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव आमच्या मंडळाचा मी पण एक भाग होतो. वर्गणी मागण्यापासून ते सगळी तयारी करण्यापासून आम्ही करायचो. त्या सगळ्या त्या गोष्टी मिस करतो, तर ते करायला मिळत नाही. पण आता मध्ये मध्ये जातो मी, दर्शनासाठी जातो, आताही जाईन उद्या वगैरे. पण हा त्या गोष्टीची मजा वेगळीच असते. सो बाप्पाचं आगमन म्हणजे एक वेगळंच गोष्ट आहे.
बरं. पण सण साजरा करण्याची ना म्हणजे पद्धत बदलत जाते म्हणजे वर्षानुवर्ष असं. सो त्याबद्दल तुला काय सांगावंसं वाटेल की म्हणजे फार 10-12 वर्षापूर्वीचा सण साजरा करण्याची पद्धत किंवा गाजावाजा म्हणा आणि आत्ता त्याबद्दल?
हा गाजावाजा म्हणजे की गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव हा लोकमान्य टिळकांनी त्याच हेतूने सुरू केला की जेणेकरून लोक एकत्रित यावेत, विचारांची देवाणघेवाण व्हावी, लोकांमधले कम्युनिकेशन स्किल वाढावं, सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्या धर्मातले लोक एकत्र यावी. तो हेतू आहेच, आजही लोक एकत्र येतातच. पण मला असं वाटतं कुठेतरी जो मूळ हेतू थोडासा मागे पडतो. <clears throat> देखावे खूप अजूनही आता काही ठिकाणी आहे, लोक अवेअर झाली आहेत की सतर्क आहेत की इको फ्रेंडली किंवा शाडूच्या मातीची मूर्ती करतात ते. पण अजूनही काही ठिकाणी यात भव्य खर्च केले जात आहेत डेकोरेशन्सवर आणि मग किंवा रस्त्यातही मंडप घालून गणेशोत्सव साजरे केले जात आहेत. मग खूप मोठमोठ्या डेसिबल्सला आवाजाने मिरवणुका होत आहेत. सो मला असं वाटतं मूळ हेतू जो आहे की लोकांनी एकत्र यावं आणि सकारात्मक गोष्टींची देवाणघेवाण व्हावी, तर तो थोडासा कुठेतरी मागे पडतोय. तर तो पुन्हा एकदा लोकांना मध्ये यावा, तो रुजावा पुन्हा एकदा, आणि खऱ्या अर्थाने गणेशोत्सव हा आपला सण सणासारखा साजरा व्हावा, तो स्पर्धेत होऊ नये की कोणाचा गणपती मोठा, कोणाचा उत्सव मोठा, यापेक्षा आमच्या मोरयामध्ये जे दाखवलंय सिनेमात, तर तसं न होता गणेशोत्सव हा गणेशोत्सव आहे, तो सगळ्यांचाच आहे.
येस. आयुष्यात ना प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार किंवा अपयश यश हे येत असतं आणि अर्थात अशा वेळेस ना काही आपल्या आयुष्यात संकट आलं किंवा आपल्याला लो फील झालं तर आपण अर्थात बाप्पाचं नाव घेतो.
अर्थात
तर असं तुझ्या आयुष्यात कोणतं असं संकट आलं आणि त्यावेळेस बाप्पाचं नाव घेतलं, असं काही आवर्जून तुला सांगावंसं वाटेल का? काही किस्सा आहे का?
संकट, प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. प्रत्येक माणूस किंवा कुठलाही जो प्राणी जन्माला आलाय, प्रत्येक प्राण्याच्या आयुष्यात असतातच. असं आपल्या आयुष्यात चढ उतार असतातच, मग तो माणूस श्रीमंत असो किंवा गरीब असो. सो माझ्या आयुष्यात आलेत ना काही, नाही असं नाही, पण अर्थात त्यावेळेला आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद असतात, मित्रांच्या शुभेच्छा असतात आणि अर्थात बाप्पाचं बळ आहे, त्यामुळे त्या संकटातनं आपण निभावू शकतो. पण मला वाटतं या सगळ्यासाठी आपली कर्म जर चांगली असतील तर सगळ्या गोष्टींसाठी बाप्पा ती सकारात्मक ऊर्जा तुमच्या पाठीशी नेहमी उभी राहते.
खरंय. आणि कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल, तो सिनेमा असो किंवा नाटक असो, तर अर्थात आपण श्री गणेशा करतोच.
श्री गणेशा.
तर मग आता केव्हा असं श्री गणेशा होणार आहे, म्हणजे हे हे करतोयस तू आता, असं काही आहे?
आताच एक सिनेमाचा श्री गणेश त्याचं झालं, शूटिंग कंप्लीट झालं. आता नाटक नवीन हिंदी घाशीराम कोतवाल, त्याचा श्री गणेश झालेलाच आहे, 3 प्रयोग झालेत. त्यामुळे हे सगळं बाप्पाचंच नवीन भेट आहे माझ्यासाठी या उत्सवातली, या वर्षातली. आणि उत्तम प्रतिसाद आहे लोकांचा, लोकांना आवडत आहे घाशीराम, लोक बघायला येतात, गर्दी करतायत आणि अजूनही लोक येतील. सो हा आशीर्वाद म्हणून मी माझं काम करतोय. आता हा दिलेला आशीर्वाद कसा टिकवायचा याकरता प्रयत्न बाप्पांनीच बळ द्यावं.
तरी अजून कोणत्या नवीन गोष्टी येणार आहेत का किंवा अशी काही स्वप्न आहेत की आता बाप्पा चरणी असं सांगावंसं वाटतंय?
करायचं खूप काही आहे, खूप काही आहे मनात. खूप चांगले चांगले फिल्म्स, चांगले चांगले प्रोजेक्ट्स करायचे आहेत, चांगल्या दिग्दर्शकांसोबत काम करायचं आहे, चांगल्या <clears throat> निर्मात्यांशी जोडलं जायचं आहे मला. आणि त्या सगळ्या कलाकृतीतून किंवा त्या सगळ्या प्रोजेक्टमधून मला माझ्या प्रेक्षकांशी जोडलं जायचं आहे. त्यामुळे त्याकरता काही गोष्टी आहेत, चालू आहेत, प्रयत्न करतोय, स्ट्रगल चालू आहे.
Thank you so much आणि गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.